अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आज बटाट्याची भाजी बनवते, त्याचा व्हिडिओ म्हटलं तुमच्या संग शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ करते. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहू आता. सर्व भाज्यांपेक्षा सर्वात सोपी भाजी म्हणजे बटाट्याची, कारण बटाट्याची भाजी आपण कशी केली ना, आता कांदा थोडासा लाल होऊ द्या. कढीपत्ता आणि कांदा जिरं मोहरी टाकली, फक्त थोडासा लाल होऊ द्या. मग थोडासा लाल झाल्यानंतर आपण ते अद्रक लसूणची जे केलेली पेस्ट आहे ना ती टाकणार आहोत. ती पण एवढी काय बारीक करायची नाही, जरा थोडी जाडसरच ठेवायची. आणि बटाट्यामध्ये तुम्ही म्हणाल नुसतं शेंगदाण्याचं कूट नाही जरी वापरलं ना तरी वेगळं काही वापरायची गरज नाहीये, ग्रेव्ही छान येते, कारण बटाटा ऑलरेडीच विरघळतो तो आणि त्याचीच ग्रेव्ही मस्त होते. हे बघा जरा लालसर झालाय आता कांदा. आता मी त्याच्यामध्ये ना हे अद्रक लसूण वगैरे कुटलेलं नाही का ते टाकून घेते. ते पण चांगलं जरा कच्चापणा त्याचा जाऊसपर्यंत भाजते. नंतर आपले मसाले ऍड करायचे त्याच्यामध्ये. आणि ही भाजी आहे ना साजूक तुपामध्ये जर केली ना तर आणखीन चव वाढते बरं का त्याची. म्हणजे सांगायचं म्हणजे काय की सर्व भाज्यांमध्ये बटाट्याची भाजी तुम्ही कशी करा छानच लागते, कधीच बिघडत नाही. सर्वात सोपी बटाट्याची भाजी. हे बघा हे मसाले आपले, तुम्हाला जसं तिखट लागतं त्या पद्धतीने तुम्ही करा. तुमच्याकडे हे मसाले नसेल तर तुम्ही आहे ना कांदा लसूण मसाला बाजारात जो मिळतो ना ती एक पाऊच मधलं ते तो आणून जरी घातला आणि मिरची पावडर घातली किंवा नुसतं कांदा मसाल्याची जरी केली ना तरी छानच लागते. बघा एकदा ट्राय करून. हा मसाला आपल्याला तेल सुटोपर्यंत छान परतून घ्यायचा. आता त्यातच मी मीठ पण ऍड करते, तुम्हाला जसं लागतं तसं त्या पद्धतीने मीठ टाका तुम्ही. तेल पण मी जास्त नाही वापरलेलं, थोडंसंच वापरलेलं आहे.
आता काहीच नाही घालणार आहे, फक्त बटाट्याची फोडी आणि थोडीशी हळद घालायची राहिली माझ्याकडनं, ती दाखवते तुम्हाला. आता फक्त बटाट्याची फोडी घालणार आहे आणि गरम पाणी घालणार आहे बस. आणि थोडीशी म्हणजे जास्त पण पातळ नाही करायची भाजी, थोडीशी ग्रेव्ही, जसं की आपण पुरी वगैरे जरी केली ना त्याच्याबरोबर खायला छानच लागते. जास्त नाही हलवायचं, कारण काय आपण बटाटा पहिलाच बॉईल केलेला आहे. जास्त जर आपण हलवत बसलो ना तर हा बटाटा पूर्ण ग्रेव्ही प्रमाणे होईल. हे गरम करून घेतलेलं पाणी मी आता पाणी घातले, थोडंसं हलवते, नंतर दाखवते तुम्हाला. आपली भाजी तयार झाली आहे. आता त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते मी. वास पण छान सुटलाय, हे बघा, तरी पण मस्त आली. ही भाजी आहे ना तुपात केलं तर आणखीन छान लागते बरं का. एकदा बघा ट्राय करून, दाखवते सर्व करून मी, बघा कशी झाली माझी भाजी. अशीच ठेवायची, जास्त असं पाणी पण नाही घालायचं, कारण मुलांना अशीच ग्रेव्हीची भाजी आवडते. कूट वगैरे तर काही घालायची गरज नाहीये भाजीमध्ये. बघा छान ग्रेव्हीची झाली. ह्याच्यामध्ये मी टमॅटो पण नाही घातलेला, कूट पण नाही घातलेलं. बटाटा आपला मॅश झालाय ना थोडा थोडा, त्याचीच ग्रेव्ही छान झाली आणि चवीला पण छान लागते. अशी करा, लहान मुलांना खूप आवडेल. शाळेच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता पोळी भाजी. आणि ही विशेष म्हणजे थंड झाली तरी सुद्धा चव त्याची बिलकुल बिघडत नाही बरं का, आहे तशीच लागते. थंडही खा तुम्ही, गरमही खा, छानच लागते. अरे बटाट्याची कलर पण छान आलाय भाजीला. आणि असं काही ह्याला तरी वगैरे असला प्रकार नसतो, तरी पण थोडीफार आली तरी छानच आहे. कलर पण छान आलाय. आता मी सर्व करते, तुम्हाला दाखवते आणि मग मला सांगा मग कशी झाली काय, आणि ट्राय करून पहा आपण. हे बघा मी सर्व करते आता ही भाजी. कलरवरनं कळालंच असेल तुम्हाला कशी झाली असेल काय समजतं. आमची मुलं आहेत ना त्यांना ना असं भाजी हे असं कूट वगैरे घातलेले आवडत नाही मुलांना, अशीच भाजी आवडते. बघा आता मी सर्व केली, दाखवते तुम्हाला. बघा.